गेल्या दोन महिन्यांपासून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली नाही असा एकही दिवस गेला नाहीये. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी चालू असलेल्या घडामोडींमध्ये मुंडेंच्या अडचणी या दिवसेंदिवस वाढत गेल्याचं पाहायला मिळालं. पण आता मुंडे यांच्या वाढत चाललेल्या अडचणी आणि दिवसेंदिवस सुरू असलेल्या चर्चांना आता पूर्णविराम मिळणार असं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं सूचक विधान. पण ajit pawar नेमकं असं काय बोलले ज्यामुळे एवढ्या मोठ्या प्रकरणाला फुल स्टॉप लागेल असं बोललं जात आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आतापर्यंत धनंजय मुंडेंची पाठराखण करणाऱ्या अजितदादांनी आता मात्र मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय हा स्वतः मुंडेंनीच घ्यावा अशी भूमिका घेतली आहे. पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना दादांनी स्वतः पाळलेल्या नैतिकतेचा सुद्धा हवाला दिलाय. आरोप सिद्ध झाला किंवा चौकशीमधील सुई तिथपर्यंत पोहोचली तरच आपण त्याबद्दल कारवाई करू शकतो ना, असं म्हणत अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात स्वतः दिलेल्या राजीनाम्याचा देखील हवाला दिलाय. त्यावेळी घडलेल्या प्रकरणात माझ्या बुद्धीला ते पटलं नाही म्हणून मी राजीनामा दिला असं अजित पवारांनी सांगितलं. दादांची ही बदललेली भूमिका पाहून अनेक प्रश्न आता उपस्थित करण्यात येत आहेत. ते म्हणजे दादांना आता धनंजय मुंडेंची पाठराखण करणं जड झालंय का, किंवा मुंडेंविरोधात दादांना कुठली नवीन माहिती मिळाली आहे का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं स्वतः ajit pawar यांना आता वाटू लागलंय का असं बोललं जात आहे. मागील दोन दिवसांपर्यंत ajit pawar हे dhananjay munde यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळत होतं. पण अचानक दादांनी आपली भूमिका का बदलली असावी? गुरुवारी झालेल्या बैठकीत तर दादांनी मुंडेंना पक्षाच्या कोर कमिटीमध्ये नेमलं. इतकंच नाही तर पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत मुंडे दोषी नाही तर कारवाई नाही असं दादांनी सांगितलं. पण आता असं काय झालं असेल ज्यामुळे स्वतःच्या नैतिकतेचा हवाला देत आता मुंडेंनीच राजीनाम्याबाबत ठरवावं असं दादा म्हणतायत? मुंडे आणि सुरेश धस यांच्यात झालेल्या भेटीमुळे दादांनी ही भूमिका मांडली असावी असं बोललं जात आहे. पण याबाबत पत्रकारांनी ajit pawar यांना प्रश्न विचारल्यावर त्या दोघांनी भेटीत काय केलं काय नाही हे त्या दोघांनाच माहीत असेल, मला याबाबत काही माहीत नाही असं अजितदादा म्हणालेत. तसंच यावेळी अजितदादा यांनी स्वतः नैतिकता दाखवत राजीनामा दिल्याचं सांगितलं. पण ते प्रकरण काय होतं ज्यामुळे अजितदादांनी स्वतःहून राजीनामा दिलेला तेही पाहूयात. अभियंता विजय पांढरे यांनी दोन हजार बारा मध्ये मुख्यमंत्री आणि राज्यपालांना पत्र लिहून जलसंपदा विभागात मोठा भ्रष्टाचार झाल्याची तक्रार या पत्राद्वारे केलेली. त्यानंतर कॅगच्या रिपोर्टमधून याबाबतची आणखी एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे सत्तर हजार कोटी खर्चूनही सिंचन क्षमता फक्त शून्य पूर्णांक एक टक्केच वाढली. कोंढाणा धरणाची मान्यता, त्याचा वाढीव खर्च हा ऐंशी कोटींवरून चारशे पस्तीस कोटींवर गेलेला आणि घोटाळा करून वाढलेली किंमत यामुळे कोंढाणा धरण प्रकल्प अखेर रद्द करावा लागलेला. हे सर्व प्रकरण समोर आल्यानंतर ajit pawar यांनी नैतिकतेच्या जबाबदारीने राजीनामा दिला. पण यानंतर महिनाभरातच आणखी एक नवा अहवाल समोर आला आणि सिंचन क्षेत्र अठ्ठावीस टक्के वाढल्याचं त्यामध्ये सांगण्यात आलं. त्यानंतर ajit pawar पुन्हा एकदा मंत्रिमंडळात गेले. आता हे होतं ajit pawar यांनी दिलेल्या राजीनाम्याबाबत.
पण आता dhananjay munde यांच्या राजीनाम्यासाठी सर्वात जास्त जोर लावला जातोय तो म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडून. पण ajit pawar यांनी धनंजय मुंडेंबाबत बदललेल्या भूमिकेनंतर दमानिया यांनी थेट उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावरच निशाणा साधलाय. आत्ताच्या क्षणाला आपण सर्व यंत्रणा बंद करून टाकाव्यात, सर्व चौकशा थांबवाव्यात, पोलीस आणि एकूण सर्व यंत्रणांना आता आराम द्यावा, कारण जी व्यक्ती दहशत करते, घोटाळे करते त्या व्यक्तीचा राजीनामा घ्यायचा की नाही हे आता त्याचा पक्ष ठरवणार नसून ती व्यक्ती स्वतः ठरवणार आहे. आम्ही आतापर्यंत जे काही मांडलं ते सर्व मुद्देसूद आणि पुराव्यांसहित मांडलेलं, त्या आधारावर त्या व्यक्तीची चौकशी करण्याचं सोडून तुम्ही जर म्हणत असाल की त्या व्यक्तीला त्याच्या राजीनाम्याबद्दल ठरवू दे तर हे अतिशय हास्यास्पद आहे असं दमानिया यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे धसांच्या आरोपांना अजित पवारांनी अत्यंत सूचकपणे मुखसंमती दर्शवली आहे. तसंच दादा हे आता सेफ झोन मधून उत्तम गेम खेळतायत असं ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. पण संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी dhananjay munde यांच्या विरोधात एकही स्पष्ट पुरावा समोर आलेला नाही असंही बोललं जात आहे. देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला झालेली अटक आणि वाल्मिक कराड तसंच dhananjay munde यांचे असलेले जवळचे संबंध एवढाच धागा सध्या विरोधकांना दिसतोय असंही मुंडेंच्या समर्थकांकडून बोललं जात आहे. पण आत्ताच्या घडीला दादांनीच भूमिका बदलल्यानं चर्चांना नवीन वाट मिळाली आहे आणि आता तरी dhananjay munde स्वतः नैतिकतेच्या जबाबदारीनं राजीनामा देतील का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathiला सबस्क्राईब करा.